Khanapur तालुक्यातील दाट अरण्य परिसरात वास्तव्यास असलेल्या HakkiPikki व Katkari समाजासोबत यंदाची मकरसंक्रांत साजरी करण्यात आली. दलित चळवळीतील नेते मल्लेश चौगुले आणि कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी या उपेक्षित समाजाच्या वस्तीला भेट देत थेट संवाद साधला. या भेटीदरम्यान स्थानिक नागरिकांच्या जीवनपद्धती, परंपरा, अडचणी यांची माहिती घेत सामाजिक वास्तव समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशेषतः मुलांचे आरोग्य, शिक्षण व मूलभूत सोयी सुविधांविषयी चर्चा करत त्यांच्या समस्या शासन दरबारी मांडण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी बोलताना जंगल परिसरात राहणाऱ्या या समाजाचा संघर्ष दीर्घकाळापासून सुरू आहे. त्यांच्या न्याय हक्कांसाठी आम्ही कायम त्यांच्यासोबत उभे राहू, असे मल्लेश चौगुले यांनी सांगितले. संक्रांतीनिमित्त प्रत्येक कुटुंबाला आवश्यक किराणा साहित्य देण्यात आले, तर लहानग्यांना साखरगाठी व मिठाई वाटून सणाचा आनंद वाढून घेण्यात आला. या प्रसंगी समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान करण्यात आला.